हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री किचन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये शेवग्याची भाजी कशी बनवायची हे आपण पाहणार आहोत. तर खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे शेवगा किती पौष्टिक असतो. तर या पद्धतीने जर बनवला तर तुमच्या घरचे सर्वच जण आवडीने खातील. एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण भाजी कशी करायची याला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर कढई गरम केलेली आहे. थोडंसं याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि जे आपण शेवगा कट करून घेतला होता ते शेवगा आपल्याला वाफेवर होऊ द्यायचा आहे थोडासा मऊसून. तर त्याच्यामध्ये तेल घातल्यानंतर थोडीशी हळदी पावडर आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आणि थोडंसं कमी गॅसवर आपल्याला 5 मिनिट होऊ द्यायचं आहे. तर इथे मी फोडणीसाठी मसाले घेतलेले आहेत. मोहरी, जिरं, हळदी पावडर, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, 2 चमच इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमच धनिया पावडर घेतलेला आहे. आणि इथे मी लसूण कुटून घेतलेला आहे, अद्रकसुद्धा कुटूनच घेतलेली आहे, कढीपत्ता, बारीक चिरलेला एक टोमॅटो आणि कोथिंबीर, परत एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. तर इथे 5 मिनिट झालेले आहेत. कमी गॅसवर आपण शेवगा शिजवायला ठेवला होता. थोडासा मऊसूद होऊ द्यायचा आहे आणि लगेच काढून घ्यायचा आहे, कारण नंतर भाजीसोबत पण शिजल्या जातो आणि जर जास्त शिजवला तर नंतर खूप जास्त गाळ होतो, त्याच्यामुळे थोडंसंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर ह्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की जिरं घालायचं. नंतर जे आपण कढीपत्ता घेतला होता तो घालायचा. कढीपत्ता घातल्यानंतर जे बारीक ठेचलेला लसूण आणि अद्रक आहे ती आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे. अद्रक व्यवस्थित तळून घ्यायची, नाहीतर नंतर टेस्ट बिघडते आपल्या भाजीची. अद्रक लसूण व्यवस्थित तळल्यानंतर आपल्याला हा कांदा घालायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
2 ते 3 मिनिट आपल्याला असंच मिक्स करायचं आहे कांदा लालसर होईपर्यंत. तर 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मसाले घालायचे आहेत. लाल तिखट, धनिया पावडर आणि कांदा लसूण मसाला. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. साधारण 10 ते 20 सेकंद आपल्याला असंच परतवायचं आहे. तर 10 ते 20 सेकंद झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये जे बारीक कट करून आपण टमाटर घेतलं होतं ते घालायचं आहे आणि टमाटर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. टमाटर मऊ होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगोदर सुद्धा आपण जेव्हा शेवगा शिजवायला ठेवला होता तेव्हा मीठ घातलं होतं. तर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट आपल्याला कमी गॅसवर शिजत ठेवायचं आहे. तर टमाटर व्यवस्थित मॅश झालेलं आहे. आता काय करायचं आहे, याच्यामध्ये मी इथे कोमट पाणी घेतलेलं आहे. पाणी नेहमी गरमच करून घ्यायचं आणि 1 कप पाणी घातलेलं आहे. तर व्यवस्थित उकळी आल्यानंतर ज्या आपण शेंगा उकडून घेतल्या होत्या ते याच्यामध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आपण इथे शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. आता आपल्याला व्यवस्थित 4 ते 5 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. हवं तर ग्रेव्हीसाठी आणखीन पाणी थोडंसं घालू शकता, गरम पाणी. तर इथे मी 4-5 मिनिट शिजवून घेते, नंतर आपली भाजी तयार आहे. तर हे पाहू शकता फ्रेंड्स, आपली यम्मी अशी शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. तर खूप सोपी आहे आणि बिलकुल घरातल्या सामग्रीमध्ये ही भाजी तयार होते. तर मग फ्रेंड्स, सर्वात शेवटी इथे आपल्याला फ्रेश धनिया याच्यामध्ये बारीक कट करून घालायचा आहे. तर पाहू शकता यम्मी अशी आपली शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. तर लवकरच भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.